नमस्कार. आजच्या आपल्या सखोल चर्चेत स्वागत आहे. आपण आज एका काय म्हणतात त्याला, जरा वेगळ्या संकल्पनेवर बोलणार आहोत. ती म्हणजे हुशार आळशीपणा, इंटेलिजंट लेझीनेस.
हो, इंटेलिजंट लेझिनेस.
ऐकायला थोडं विरोधाभासी वाटतं, नाही का?
हो.
म्हणजे आळशीपणा आणि हुशारी, आणि त्यातही नवनिर्मिती, हे कसं शक्य आहे?
बरोबर आहे. म्हणजे सामान्यपणे आपण आळशीपणाकडे जरा नकारात्मक दृष्टीनेच बघतो. पण आज आपण हेच बघणार आहोत की कधीकधी जी गोष्ट वरवर आळशीपणा वाटते ना, ती खरं तर जास्त प्रभावी आणि Innovative विचारसरणीला जन्म देऊ शकते. आपल्याकडे जे काही विचार आहेत ते मुख्यत्वे Innovation driven by intelligent laziness या संकल्पनेतून घेतले आहेत. अनुभवांवर आधारित निरीक्षणं आहेत ही.
आणि आपला उद्देश हाच आहे की या संकल्पनेच्या मुळाशी जायचं. म्हणजे Smart असूनही थोडेसे आळशी वाटणारे लोक ते इतके Innovative कसे काय असू शकतात? हे कोडं सोडवायचा प्रयत्न करूया आज. काय वाटतं तुम्हाला, यामागे काय लॉजिक असू शकतं?
यातली गंमत अशी आहे की इथे ज्या आळशीपणाबद्दल आपण बोलतोय ना, तो म्हणजे आपला नेहमीचा निष्क्रियतेचा आळस नाहीये. काम टाळण्याचा नाही.
मग कसा आहे हा आळस?
हा एका विशिष्ट प्रकारचा आळस आहे. म्हणजे अनावश्यक, निरर्थक किंवा खूप जास्त कष्टदायक कामांबद्दलचा आळस. ज्या कामातून मिळणारा फायदा त्यासाठी लागणारा श्रमाच्या तुलनेत खूपच कमी असतो, अशा कामांना ही लोक कंटाळतात.
अच्छा, म्हणजे हा कंटाळाच त्यांना वेगळा विचार करायला प्रवृत्त करतो.
अगदी तसंच. बरोबर. जेव्हा त्यांना एखादं काम खूपच क्लिष्ट वाटतं किंवा वेळखाऊ किंवा कंटाळवाणं, तेव्हा ते विचार करायला लागतात की अरे, हे टाळता येईल का, किंवा हे जास्त सोपं कसं करता येईल, कमी श्रमात कमी वेळेत कसं साधता येईल.
म्हणजे स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाचवण्याचा प्रयत्न.
हो. आणि याच प्रयत्नातून मग ते अनेकदा काय करतात की ज्या प्रस्थापित पद्धती आहेत त्यांना बाजूला सारून नवीन, जास्त कार्यक्षम मार्ग शोधून काढतात. थोडक्यात सांगायचं तर कमीत कमी प्रयत्नात जास्तीत जास्त परिणाम कसा साधता येईल या गरजेतूनच नवनिर्मिती होते इथे.
हे ऐकायला तर खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे आळस हा इथे एक प्रकारे, काय म्हणतात त्याला, मोटिवेटिंग फॅक्टर म्हणून काम करतोय. पण मग तुम्ही म्हणालात की हे लोक प्रस्थापित पद्धतीनं आव्हान देतात. आपल्या सोर्समध्ये पण यथास्थितीला आव्हान देणे, म्हणजे चॅलेंजिंग the status को हा मुद्दा आहे. याचा नेमका अर्थ काय होतो आणि हे कसं घडतं?
यथास्थिती म्हणजे काय, तर गोष्टी जशा चालत आल्या आहेत तशाच चालू ठेवणं. अनेक ठिकाणी कंपन्यांमध्ये किंवा आपल्या रोजच्या जगण्यात सुद्धा काही गोष्टी एका ठरलेल्या पद्धतीनेच केल्या जातात. का? तर त्या वर्षानुवर्षे तशाच केल्या जात आहेत. आमच्याकडे असंच चालतं किंवा हीच पद्धत आहे असं म्हणून आपण विचार करणं थांबवतो.
हो, हे खूप अनुभवायला येतं आणि कोणी प्रश्न विचारलाच तो उलट त्यालाच विचित्र नजरेनं पाहिलं जातं कधी कधी.
बरोबर.
अगदी. पण हा जो हुशार आळशी माणूस आहे ना, तो या प्रस्थापित पद्धती सहज स्वीकारत नाही. त्याला जर एखादी पद्धत अकार्यक्षम वाटली, निरर्थक वाटली, तर तो प्रश्न विचारतो, हे काम असंच का करायचं? यामागे काही ठोस कारण आहे की केवळ सवय? यापेक्षा चांगली पद्धत असू शकते का? हा प्रश्न विचारायची हिंमत असते त्यांच्यात.
पण यात धोका नसतो का? म्हणजे प्रस्थापित पद्धती बदलणं म्हटलं की विरोध तर होणारच ना?
नक्कीच, धोका असतोच आणि विरोधही होतोच. म्हणजे यथास्थिती बदलणं हे कधीच सोपं नसतं, पण नवनिर्मितीसाठी हा बदल गरजेचा असतो. आणि हे लोक केवळ हे चूक आहे असं म्हणून थांबत नाहीत, ते अनेकदा पर्याय सुचवायचा प्रयत्न करतात. हे असं करून बघितलं तर?
अच्छा.
त्यांच्या प्रश्नामागे फक्त तक्रार नसते, तर सुधारण्याची एक इच्छा असते. आणि जेव्हा तुम्ही असे मूलभूत प्रश्न विचारायला लागता, तेव्हाच तुम्हाला सिस्टीममधले दोष किंवा सुधारण्याची संधी दिसायला लागते.
म्हणजे हा एक प्रकारचा रचनात्मक असंतोष म्हणू शकतो का आपण?
हो, अगदी तुम्ही तसं म्हणू शकता. हा आळस त्यांना नुसतं बसून ठेवत नाही, तर विचार करायला लावतो आणि त्यातूनच ते सध्याच्या पद्धतींमधल्या उणीवा शोधून काढतात. बदलाची पहिली ठिणगी इथे पडते असं म्हणायला हरकत नाही.
हे एकदम स्पष्ट झालं. आता पुढचा मुद्दा येतो निरर्थक श्रमाचा नकार, म्हणजे रिफ्युजिंग माइंडलेस लेबर. हे त्या यथास्थितीला आव्हान देण्याशी कसं जोडलेलं आहे आणि याचा नेमका अर्थ काय?
हे दोन्ही मुद्दे खूप जवळचे आहेत खरं तर. निरर्थक श्रम म्हणजे काय, तर असं काम ज्याचा अंतिम परिणाम किंवा उपयोग फारसा नाहीये, पण ते करावं लागतं. का? तर एकतर परंपरेचा भाग आहे किंवा सवयीचा भाग आहे किंवा कुठल्या तरी प्रोसेसचा भाग आहे म्हणून.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ समजा असे काही क्लिष्ट रिपोर्ट्स बनवायचे जे पुढे कोणी वाचतच नाही, किंवा अशा मीटिंग्जमध्ये बसणं ज्याचा उद्देश स्पष्ट नाही किंवा ज्यातून काही ठोस निष्पन्न होत नाहीये.
हो, ज्याला आपण कॉर्पोरेट जगात अनेकदा ब्युरोक्रसी किंवा रेड टेप म्हणतो, तसंच काहीसं.
हो, तसंच म्हणता येईल. अनेक मोठ्या संस्थांमध्ये अशा प्रक्रिया तयार होतात की ज्या सुरुवातीला कदाचित गरजेच्या असतीलही, पण काळ बदलतो, गरज संपते, तरी त्या प्रक्रिया तशाच चालू राहतात. हुशार आळशी व्यक्ती अशा कामांना लगेच ओळखते. त्यांना अशा कामात स्वतःचा वेळ आणि ऊर्जा घालवणं पटत नाही. त्यांना ते जाणवतं की हे फक्त बिझी वर्क आहे, यात काही खरं व्हॅल्यू ॲडिशन नाहीये.
पण हे ओळखणे इतकं सोपं असतं का? कारण अनेकदा आपण सगळेच अशा कामांमध्ये कळत नकळत अडकतो आणि ते आपल्याला निरर्थक वाटतही नाहीत.
खरंय. म्हणूनच इथे तो हुशार शब्द खूप महत्वाचा आहे. नुसता आळशी असून नाही चालणार. तुमच्याकडे विश्लेषण करण्याची क्षमता हवी. कामाचा उद्देश काय, त्याचा परिणाम काय, हे समजून घेण्याची दृष्टी हवी. हुशार आळशी व्यक्ती नुसती कामाला कंटाळत नाही, तर ती विचार करते की या कामाची खरंच गरज आहे का, याचा शेवटचा परिणाम काय, हे नाही केलं किंवा वेगळ्या पद्धतीने केलं तर काय फरक पडेल.
म्हणजे ते फक्त काम टाळत नाहीत, तर कामाच्या गरजेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतात.
बरोबर.
आणि मग ते काय करतात? थेट नकार देतात का कामाला?
नाही, नेहमीच थेट नकार देणं शक्य नसतं आणि ते योग्यही नाही कदाचित.
पण ते पर्याय शोधतात. एकतर ते बघतील की हे काम ऑटोमेट करता येईल का, किंवा मग ते वरिष्ठांशी बोलतील की याची खरंच गरज आहे का, किंवा मग ते शोधतील की हे कमीत कमी वेळेत आणि श्रमात कसं पूर्ण करता येईल. मुख्य मुद्दा हा आहे की ते निरर्थक कामात स्वतःला अडकून ठेवत नाहीत आणि मग ही जी वाचलेली ऊर्जा आणि वेळ आहे ती ते खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या आव्हानात्मक कामांवर लावू शकतात.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण आपण नेहमी तक्रार करतो की महत्वाच्या कामाला वेळच मिळत नाही. कदाचित आपण अनावश्यक कामांमध्ये जास्त वेळ घालवत असतो.
अगदी. आणि इथेच आपला पुढचा तिसरा मुद्दा येतो, प्रोसेस ब्लाइंडनेस उघड करणे. निरर्थक श्रम अनेकदा याच प्रोसेस ब्लाइंडनेसचा परिणाम असू शकतो.
प्रोसेस ब्लाइंडनेस ही संकल्पना थोडी अजून स्पष्ट कराल का?
नक्कीच. प्रोसेस ब्लाइंडनेस म्हणजे काय, तर एखाद्या कामाच्या पद्धतीत किंवा प्रक्रियेत आपण इतके रुतून जातो की त्यातले दोष, त्यातल्या त्रुटी किंवा अनावश्यक पायऱ्या, गुंतागुंत आपल्याला दिसेनाशी होते. आपण त्या प्रक्रियेला इतके सरावतो की तीच आपल्याला अगदी नैसर्गिक आणि एकमेव योग्य पद्धत वाटायला लागते. हे नेहमी असंच केलं जातं या विचारात आपण इतके अडकतो की त्यात सुधारणा करायची शक्यताच आपल्याला दिसत नाही. जणू काही आपण त्या प्रक्रियेपुरते आंधळे झालो आहोत.
म्हणजे आपण त्या प्रक्रियेचे इतके गुलाम बनतो की त्यावर प्रश्न विचारायचं पण विसरून जातो.
अगदी तसंच. आपण ती प्रक्रिया का करतोय यापेक्षा ती कशी करायची यातच जास्त गुंतून जातो. पण हुशार आळशी व्यक्ती जरा बाहेरच्या नजरेनं बघू शकते. का? कारण त्यांना ती क्लिष्ट प्रक्रिया त्रासदायक वाटते. त्यांना सोपा मार्ग हवा असतो.
हो.
त्यामुळे त्यांना त्या प्रक्रियेतल्या अनावश्यक पायऱ्या किंवा दिरंगाई किंवा गुंतागुंत लगेच खटकते. ते विचारतात, अरे इतके सगळे अप्रुव्हल्स कशाला लागतायत? ही माहिती दोन वेगवेगळ्या ठिकाणी का भरायची? हे सोपं नाही का होऊ शकत?
आणि जेव्हा ते असे प्रश्न विचारतात किंवा या त्रुटी दाखवतात तेव्हा काय होतं? कारण सिस्टीममध्ये बदल घडवणं हे परत एक आव्हान असणारच.
हो, आव्हान तर असतंच, पण जेव्हा कोणीतरी या प्रोसेस ब्लाइंडनेसवर बोट ठेवतं तेव्हा बाकीच्यांना पण विचार करायला चालना मिळते. कदाचित सुरुवातीला विरोध होईल, पण जर मुद्दा व्यवस्थित पटवून दिला किंवा एखादा सोपा चांगला पर्याय सुचवला तर बदल घडू शकतो. हे लोक एका अर्थाने सिस्टीममधली जी अनावश्यक चरबी आहे ती कमी करायला मदत करतात. ते दाखवून देतात की काम गरजेपेक्षा जास्त कठीण किंवा वेळखाऊ किंवा क्लिष्ट का बनवलं गेलंय.
म्हणजे ते फक्त स्वतःसाठी सोपे मार्ग शोधत नाहीत, तर नकळतपणे पूर्ण टीमसाठी किंवा संस्थेसाठी प्रक्रिया सुधारायला मदत करतात.
बरोबर. त्यांची ही जी आळशी वाटणारी वृत्ती आहे ती एका सकारात्मक बदलाला कारणीभूत ठरू शकते. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हे फक्त एफिशियन्सी वाढवण्यापुरतं मर्यादित नाहीये. हे कामाचा दर्जा सुधारण्याबद्दल आहे, कर्मचाऱ्यांवरचा अनावश्यक ताण कमी करण्याबद्दल आहे चुका होण्याची शक्यता कमी करण्याबद्दल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवनवीन कल्पनांना आणि सोप्या, प्रभावी पद्धतींना वाव देण्याबद्दल आहे. कारण ज्या प्रक्रियांमध्ये लोक अडकलेले नाहीत, तिथे ते अधिक मोकळेपणानं विचार करू शकतात.
खरंच, आळशीपणा या शब्दाकडे बघण्याचा माझा तर दृष्टिकोनच बदलला या चर्चेतून. पण इथे एक प्रश्न आहे मनात. हा हुशार आळशीपणा आणि निव्वळ कामचुकारपणा यातली सीमारेषा नेमकी कशी ओळखायची? कारण कोणीही म्हणू शकतं की मी हुशार आळशी आहे म्हणून काम करत नाहीये.
हां, खूप महत्त्वाचा आणि योग्य प्रश्न आहे आणि यातला फरक ओळखणं गरजेचं आहे. निव्वळ कामचुकारपणा म्हणजे काय, तर जबाबदारी टाळणं, कोणताही प्रयत्न न करणं आणि कामाचे जे काही नकारात्मक परिणाम होतील ते स्वीकारणं. याउलट हुशार आळशीपणामध्ये कामाचा अंतिम उद्देश साध्य करण्याची इच्छा असतेच, पण त्यासाठी अधिक चांगला, सोपा आणि प्रभावी मार्ग शोधण्याची धडपड असते. यात विचार असतो, विश्लेषण असतं, समस्येचं मूळ समजून घेण्याचा प्रयत्न असतो आणि अनेकदा एक पर्यायी उपाय किंवा ॲक्शन प्लॅन असतो. हे फक्त निष्क्रिय बसून राहणं नाहीये, तर ती निष्क्रियता किंवा तो कंटाळा त्यांना सक्रिय विचाराकडे घेऊन जातो.
ओके, म्हणजे अंतिम ध्येय महत्वाचं आहे. ध्येय गाठण्यासाठी कमीत कमी पण योग्य प्रयत्नांचा मार्ग शोधणं हा झाला हुशार आळशीपणा. आणि ध्येयाकडे दुर्लक्ष करून फक्त प्रयत्न टाळणं तो झाला कामचुकारपणा.
अगदी बरोबर. परफेक्ट. आणि म्हणूनच तो हुशार शब्द इथे कळीचा आहे. यात बुद्धीचा वापर अपेक्षित आहे.
स्पष्ट होतंय की ज्याला आपण सहजपणे आळस म्हणून बाजूला सारतो, तो जर योग्य प्रकारे म्हणजे हुशारीने वापरला गेला तर तो नवनिर्मितीसाठी, कार्यक्षमतेसाठी आणि सुधारणेसाठी एक शक्तिशाली साधन ठरू शकतो. यथास्थितीला आव्हान देणं, निरर्थक कामांना ओळखणं आणि नाकारणं आणि प्रक्रियेतला तो आंधळेपणा उघड करणं यातूनच खरं नाविन्य आणि प्रगती साधता येते असं दिसतंय.
निश्चितच. हा एक वेगळा दृष्टिकोन आहे नक्कीच, जो आपल्याला आपल्या नेहमीच्या कामाच्या पद्धती आणि सवयींवर परत एकदा विचार करायला लावतो.
आणि आज आपण ज्या विचारांवर आणि संकल्पनांवर इतकी चर्चा केली, ते विचार RupeshDilSe या नावाने ओळखले जातात.
हो, हे विचार Rupesh Jain यांचे आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हे त्यांच्या आयुष्यातल्या अनुभवांवर आधारित आहेत, LifeExperience, आणि त्यातून त्यांनी जे काही धडे घेतले, LifeLessons, त्यावर आधारलेले आहेत.
बरोबर.
आपण जी चर्चा केली, स्टेटस को चॅलेंज करणं, माइंडलेस लेबर, प्रोसेस ब्लाइंडनेस, या गोष्टी त्यांनी कदाचित त्यांच्या व्यावसायिक आयुष्यात म्हणजे CorporateLifeमध्ये जवळून अनुभवल्या असतील, पाहिल्या असतील. तर RupeshDilSe म्हणजे Rupesh Jain यांच्या मनातून, त्यांच्या अनुभवाच्या गाळणीतून आलेले हे विचार आहेत, जे आपल्यालाही विचार करायला लावतात.
खरंच विचार करण्यासारखे मुद्दे आहेत हे सगळे.
आणि याच विचाराला पुढे घेऊन आपण श्रोत्यांसाठी पण एक प्रश्न सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
आपल्या रोजच्या कामात किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यात अशी कोणती प्रक्रिया आहे, कोणती सवय आहे किंवा कोणती नेहमीची पद्धत आहे जी आपल्याला कुठेतरी आतून खटकते, जी अनावश्यकपणे क्लिष्ट वाटते किंवा वेळखाऊ वाटते? अशी कोणती गोष्ट आहे जिथे आपण कदाचित हा हुशार आळशीपणा वापरून काहीतरी अधिक सोपं, Smart किंवा अर्थपूर्ण करू शकतो? कुठे आपण निरर्थक श्रमात अडकलोय आणि ती ऊर्जा आपण अधिक चांगल्या कामासाठी वापरू शकतो?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. आणि याच प्रश्नावर विचार करत आजची ही आपली सखोल चर्चा इथेच थांबूया. आशा आहे की हुशार आळशीपणा या संकल्पनेने तुम्हालाही काहीतरी नवीन दिशा दिली असेल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.